गळ्यातलं मंगळसूत्र गहाण ठेवून कधी शेतीसाठी काही सा औषध पाणी आणावं लागलं का कधी?
करावंच लागतं ना, कधी मध्ये करावं लागतं ना.
बरं.
नाही काही ॲडजस्ट झालं तर मग आहे पर्याय.
हां हां हां.
कसं समजा लोक दुधात धंदा करतात, फक्त शेणच मागं पडतं.
कारण की तितके पैसे येतच नाही शेतकऱ्याकडे, काहीतरी हा गॅरंटीचे, कारण काही असं मोठं काही करू शकलो आपण असे पैसे येतच नाही येत ना.
अच्छा, गॅरंटीचे आपल्याला येतच नाही ना. हो. हम्म. पहिल्या काळात जेव्हा तुम्ही सुरुवातीला शेती करायला सुरुवात केली तेव्हा आणि आतामध्ये पेरणीत काय फरक आहे?
पेरणीत फरक काय त्याचे, फक्त पहिलं स्वस्त होतं ना, आता महाग आहे. पहिलं
चांगला जर भाव मिळाला
हं, हं,
आणि लय पैसे झाले यंदा तर काय करायचं?
हं.
कसं
पैसेच जास्त आहे, उत्पन्न घटतच त्याच्यात, आणायलाच पैसे पुरत नाहीत ना.
आपल्याकडे पाचवीवाले मंत्री येतं माहिती आहे का?
नाही नाही, मंत्री व्हायला शिक्षण लागत नाही, पण सर्व्हिस काहीतरी करायची नोकरी म्हणलं की त्याला डिग्रीच लागते ना.
पाचवी पाचवी पाचवाले. हा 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 अशा मंदीमध्ये.
अशा मंदीमध्ये नाही.
हा, ही म्हणजे सामाजिक मंदी आहे ही, म्हणजे सामाजिक मंदी.
हा हा सामाजिक.
पण आता त्यांनी सांगितलं ना की तुमचं जे उत्पन्न आहे ते हे दीडपट करणार, दुप्पट करणार, तर केलंय का?
नाही
पोरगी कशावर दिली, शाळेवर दिली का शेतीवर दिली? खरं खरं बायकोला फिरायला घेऊन गेलतात का कुठं?
शेतीवरच दिली.
नाही नाही.
हा काय म्हणजे घरचे जाऊ कुठं?
लग्न झाल्यावर एक वेळेस गेलतो पंढरपूरला, तुळजापूरला.
रिकामी पंचायतच्या आपल्या या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की प्रत्येक वर्षी नव्यानं भांडवल उभारणी करावं लागते आणि उत्पन्नातून तर फारसं काही मागं पडत नाही, पण नवी नव्या तडजोडी पण कराव्या लागतात. तर त्याचसाठीच आपण काही शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. काय जेवण घेऊन झाले?
हो.
बरं, नेमकेच झाले वाटतं.
हो, आता जेवण आराम करू लागलो दादा.
हो ना. हो, म्हणजे आता किती दोन अडीच वाजलेत म्हणलं आरामच करावा लागेल.
हो, आराम.
काय काम सुरू आहे?
काय चालू पाळ्या चालू आहे दादा.
बरं, काळ्या रानाच्या म्हणजे उन्हाळ उन्हाळ पाळी समजा, उन्हाळ काढा चालू आहे.
काळ्या रानाच्या. हो. हो, उन्हाळा खाडा. हो.
बैलानं का ट्रॅक्टरनं?
बैलानी बैलानीच.
बरं, बैलानं परवडती का ट्रॅक्टरनं परवडतं?
बैलानंच परवडतं का करायला.
लग्न सगळ्याच झाले?
हो.
तुमचं बी झालं असं ना, असं मी गृहीत धरतो.
हा झालं झालं झालं.
हां, हो ना. म्हणजे आता त्या त्या याच्यात राहिले नाही, त्या चरखात तुम्ही राहिले नाही समजा.
नाही, हा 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 हे आर्थिक मंदीमध्ये नाही समजा, अशा मंदीमध्ये नाही.
हा हा अशा मंदीमध्ये. हा, ही म्हणजे सामाजिक मंदी आहे, ही म्हणजे सामाजिक मंदी.
हा हा सामाजिक.
बायकोला फिरायला घेऊन गेलतात का कुठं?
नाही नाही.
हा काय म्हणजे घरचे जाऊ कुठं?
लग्न झाल्यावर एक वेळेस गेलतो पंढरपूरला, तुळजापूरला, आळंदी.
ते दर्शनाला झालं, फिरायला म्हणतोय मी.
हो, नाही फिरायला नाही घेऊन, फिरायला घेऊन जायला हेच नाही झालं,
नाही. अच्छा, फिरायचं ठिकाणच पंढरपूर आहे बरं का.
घडत नाही.
इकडं तुळजापूर, पंढरपूर हे बायकोला घेऊन जाऊन फिरायचं ठिकाण आहे.
हा हो.
पोरगी कशावर दिली, शाळेवर दिली का शेतीवर दिली? खरं खरं शेतीवर दिली.
शेतीवरच दिली. हा.
म्हणजे नक्की म्हणजे त्या नोकरीवर नाही दिली ना?
नाही नाही काही नाही, शेतीवरती नक्की नक्की नक्की. नाही नाही नाही, नोकरी ही पार्ट टाईम आहे त्यांना माहीत होतं, मग तू शेतीवर बघून घे.
अच्छा, तसे बाप बी हुशार झालेत म्हणा पोरीचे, की त्यांना माहिती ना पक्क काय क- कच्चं काय.
हम्म, हम्म. हां
बायको देताना शेतीकडे पाहून दिली का कशाकडे काय?
आता शेतीकडेच पाहून दिली असेल ना, आपल्याकडे दुसरं तर काही नव्हतंच.
शेती असन म्हणजे काय?
<laughs> दुसरं काही नव्हतंच ना शेतीशिवाय.
बायोडाटा बनला होता का तवा? बायोडाटा होता का तवा?
नाही तेव्हा काही तसं काही नव्हतं.
त- तसं हे काय नव्हतं.
हं.
बरं बरं. पंधरा वर्ष झाली शेती करता. अं, शेती कोरडवाहू का बागायती?
हा, कोरडवाहू बी आहे आणि बागायती बी. म्हणजे बागायती म्हणजे कशी हंगामी, जर पाऊस काळ जर झाला तरच बागायती, नंतर काय गहू ज्वारी हे होऊ शकते पाऊस काळ जर झाला तर, नाहीतर काही होतच नाही मग कोरडवाहूची.
बागायती हंगामी काय काय? बरं बरं बरं. हो हो. माळवा स्वतः विकता का?
आ, नाही, हे आम्ही समजा व्यापाऱ्याला देतो, ठोकमध्ये विकत आम्ही.
ठोक ठोकमध्ये.
हा, असं चिल्लरमध्ये नाही.
बरं बरं. माळवं परवडतं का?
हा, तसं समजा रासायनिक खताचा मारा आणि कीटकनाशकाच्या तुलनेनं तर पुरतच नाही तसं, पण अं, शेतीला जोडधंदा आणि उपजीविकाचं साधन आहे म्हणून आपलं ते चालू येते की
पुरत नाही. खाणं पिणं
बरं बरं.
आता इतके मोठे माणसं आहेत परिवारामध्ये घरी, तर काय करावं म्हणून आपला एक माळ्याचा बिझनेस चालू आहे आपला.
काय करावं, चालू आहे.
हां, माळवं माळवं म्हणजे मराठवाड्या भाषेत माळवं म्हणजे आपला भाजीपाला.
भाजीपाला.
हो, भाजी भाजी
हा, हा, हा.
भाजी भा हां भाजीपाला अशा अर्थानं. पहिल्या काळात जेव्हा तुम्ही सुरुवातीला शेती करायला सुरुवात केली तेव्हा आणि आतामध्ये अं, पेरणीत काय फरक आहे?
पेरणीत फरक काय त्याचे, फक्त पहिलं स्वस्त होतं ना, आता महाग आहे. पहिलं
बरं बरं.
पहिली गावरान पराठे आणून पेरायचे ते बी सरक्या घोळून, आता ते महाग झालं ना सगळं.
हो हो. बरं.
पहिलं प थायलंड आणायचं पाच किलो आणून पेरायचं, आता गरामावरच चाललंय सगळं.
हो हो हो. आता गरमवर. हो. यंदा पेरणीची काय तडजोड?
पेरणीची काय आता हेच आता काहीतरी कोणा कोणतरी पाहुणा रावणा कोणतरी बघणं,
बरं. घरी काय आहे म्हणजे माल असेल ना?
माल वगैरे काही नाही.
बरं बरं.
माल होता ते घातला आणि पहिले जी सावकाराचे होते ते दिले.
किती सा म्हणजे मागं काढून किती ठेवलेले होते?
अजून काही काढून ठेवलेले नाहीत, आता नवीन बघायचे.
नाही नाही, खरं खरं सांगा ना.
खरंच काय, खरंच जे आहे ते खरं काय, हेच माळो टाळो तोडून शिनी त्याच्यातले त्याच्यात धकायचं सगळं.
बरं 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 बरं.
हां. पेरणी तर रोज चालू आहे सध्या. आता पाच झालं तर यावर्षी मागच्या वर्षीचा दुष्काळ आहे, दुष्काळ एकंदरीत दुष्काळ लक्षात घेता उत्पन्नात झालेली घट आणि शेतीला झालेला खर्च याचं जे समतोल आहे, समतोल खूपच म्हणजे कमी आलेला आहे.
हं.
खर्च जास्त झालेला आहे आणि उत्पन्न कमी झालेलं आहे.
तर अ, म- मग तुम्हाला असं असं कधी वेळ येते का की म, पेरणीला पैसेच नाही राहिले?
होतं ना कधी कधी
होतं ना, होतं ना.
हं, हं.
होतं ना. समजा आपल्याला ज्या टायमाला करायचं का त्या टायमाला मग अनंत अडचणी, दुखणे भाणे असतात काही काही टायमाला, मागं लग्न कार्य
ऐन टाईमला काय होतं
हं.
असते, तर त्या टायमाला जशी काय अडचण येते, तर
येतेच.
हं, हं.
अडचण आली की ते मागं पुढं होतं, मग काही उसनवारी करायची किंवा नाहीतर दहा पाच हजार रुपये काढावंच लागते.
काय
बघ नाही काहीतरी एखाद्या चांगल्या मैत मित्राकडून म्हणा किंवा सावकाराकडून म्हणा किंवा एखाद्या पाहुण्याकडून शेतीसाठी कमी जो पैसा लागला आहे, जो कमी पैसा पडलेला आहे तो पैसा एकत्र गोळा करायचा आहे.
अ, भांडवल लागतं, पैशाची तडजोड, तर ती मागच्या मालातून असते का मागं ठेवलेली?
हो. हम्म. ते ठेवत कधी नवीन कुठून येणार आपल्याकडे शेतकऱ्याकडे?
हं, हं, हं.
कुठून आपल्याला काय व्यवसाय दुसरा का काय काहीच नाही ना. त्याच्यातूनच भांडवल पाच पन्नास हजार काय लागत आहे शेतीला आधीच लावून ठेवायचं, तेच भांडवल पुढे लावायचं.
हं. बरं. गळ्यातलं मंगळसूत्र गहाण ठेवून कधी शेतीसाठी काही सा औषध पाणी आणावं लागलं का?
आणावं लागलं ना, कधी बी आणावं लागतं, कधी बी.
हं?
असे असं नाहीच की असं एक वर्ष बी नाही झालेलं की आपल्याच्यानं ते ठेवून ते आपलं म्हणजे असं सुका झाला की
हं.
दागिना ठेवावा लागतो ना.
आपल्याजवळ दहा पाच हजार आहेत आणि गेलो तर ना औषध आणलंय का खत आणलंय, ते त्याला अडचण येतीच.
हं.
येतीच तरी पोळ्या महालक्ष्मी येतीच खता पाण्याला औषधाला
आता जरी नाही आली तर पोळ्या महालक्ष्मी टायमाला येतीच, खता पाण्याला येते, नाही तर बाजाराला तरी येते.
येतीच.
हं, हं, हं.
काही ना काहीतरी त्याला दहा पंधरा हजार वीस हजाराला ठेवून त्याच्यावर आपलं हे.
कोणाला मग द्यावं आम्हाला सत्तू
हा.
बरोबर, बरं.
सात एखादी.
हो, हो. कधी?
करावंच लागतं ना, कधी मध्ये करावं लागतं ना.
बरं.
नाही काही ॲडजस्ट झालं तर मग आहे पर्याय तेच सोडून आण मग, नाही तर मग डुबल्यावर पुन्हा काय, पुन्हा पर्याय.
सुटतं का पुन्हा? आणावं लागतं. पुन्हा काय का? हो, हो. बरं, आता आता टाकायचं आणि कोणत्या सीझनमध्ये आणता सोडून?
हे कापूस शिकल्यावर हे केल्यावर काही मधला मालाचा काही चान्स जर झाला झाला थोडाफार भावामध्ये थोडाफार.
सक्रातीला.
हा
सक्रातीला जरा जास्त रेटा राहत असेल ना, आमचं ते दिलेलं आणून द्या. <laughs> है ना?
हो ना, मग ते करावंच लागतं ना मग.
हां हां, ते सक्रातीला वापस द्यावं लागतं, म्हणजे बोलीच असेल ना?
तसं बोलीचं नाही, कधी मधी मधी बी आणावंच लागतं ना.
हां.
काही लग्न कार्य जरी असलं तर बा टायमिंगला चला आता आपल्याला.
हो हो, बरं बरं. हो हो हो.
दरवर्षीच येते. सोनं नाणं मोडता येत नाही ते.
पण दरवर्षी मोडता कसं येईल?
गोल्ड म्हणजे बँकेकडे ठेवायचं आणि त्यांच्याकडून पैसे घ्यायचे.
हां.
परत माल झाला की मग त्यांचे भरायचे, जे उरतील ते उरतील, कधी उरतील कधी त्याच्यातच जातील.
हं. बरं बरं. मोडायला बी एकदाच भेटतं, पुन्हा घडतच नाही ना.
एकदाच भेटत, एकदाच करायला तर पुन्हा घडतच नाही, आता मोडत ते केलेलं असतं त्याच्यामुळे ते आता मग नाही ठेवावं लागतं बँकेत नेऊन, घडत तर नाही परत करायला एकदा मोडल्यावर.
हं, हं, हं. हं, हं, हं. हो. आणि पाहुण्या रावळ्याकडून?
पाहुणे रावणे आहेत, पण त्यांची परिस्थिती आपल्यासारखीच आहे, समतोल, त्याच्यामुळं होईलच अशी काही गॅरंटी नाही त्यांच्याकडं.
बरोबर, बरं बरं बरं.
म्हणून सावकार
पेरणीच्या वेळेस म्हणजे सासरे बुवाकडे कधी मागितले होते का पैसे?
हां मागितले होते, परंतु त्यांचे पण पैशाचा जो साठा आहे किंवा पैशाचे बँक आर्थिक बँक बॅलन्स आहे त्यांच्याकडे मागं पण भरपूर खर्च असल्यामुळं काम होईलच असं काही नाही, परंतु त्यांनी याच्याकडून त्याच्याकडून करून दिले होते थोडेफार एक दोन वेळेस.
बरं बरं, परत गेले का?
हां परत दिले, पण आम्हाला देताना थोडा वेळ लागला.
नाही, अजून घेतलेच नाही पाहुणे रावळे, आपण दिले बी नाही कधी.
बरं, दिलेले आहेत का?
आपलंच आपल्याला झाकत नाही तर द्यायला काय. हां, आपलंच आपल्याला मागायला अजून कोणी मागितले बी नाही.
बरं, हो, आपलंच आपल्याला. बरं, मागत आहेत का? बरं, मागत बी नाही समजा, आणि द्यायचा काही प्रश्नच येत नाही.
हां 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 हां
बँकेकडं क्रेडिट नाही.
नाही.
खरं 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 सांगायचं हां, आता म्हणजे याच्यात काही येत नाही. हां, अजून नाही आणले?
पाहुण्या रावण्याकडून नाही आणली. नाही
कशामुळे नाही आणले? का आणायची गरज नाही पडली?
नाही, पाहुण्या रावण्याकडून आणायला काय, एक वेळ समजा आणले पाहुण्या रावण्याकडून आणि परत नाही देणं झाली टायमाला तर परत मग नाव बी खराब आणि पुन्हा म्हणणार काय पाहुणे लय खराब इथे, असं बी होणार ना.
हां हां. हं. हं, हं, हं. हो हो हो.
त्याच्यामुळे इकडंच काहीतरी करायचं.
इकडंच आपल्या इकडे समजा.
हां,
हां.
अ, जर पाहुण्या रावळ्याकडून आणायची वेळ आलीच शेतीसाठी, सम शेतीसाठी म्हणून, तर सगळ्यात आधी कोणाकडे जातात?
हम्म. सगळ्यात आधी काय मामा, दुसरं कोण असते?
मामा म्हणजे बायकोचे वडील तर नाही ना?
आईचे नाही, बायकोचे वडील. बायकोच्या वडिलाकडे काय अधिकार आहे आपला?
आपला तर अधिकार जास्त तिथंच असतंय.
नाही नाही, तसं नाही ना.
आ? कसं
त्यांना आपल्याला मुलगी दिलेली असती ना. ते नाही, खरं खरं सांगतो ना, त्यांच्याकडे पाहिजे.
कॅमेरा पुढे बोलायचं म्हणून नाही बरं का, खरं खरं सांगायचं.
आता आपल्याला समजा ती मुलगी देते तर, आणि त्यांची परिस्थिती बी आपल्यासारखीच असणार ना.
हा, त्याच्याकडे पाहिजे. हा हा सगळा हो, आपल्यासारखीच आपल्याला देतेत म्हणलं आपल्यासारखीच असणार.
हा, आपल्यापेक्षा मोठे थोडीच आपल्याला त्यांना देतं, असंच असतं ना.
नाही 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 त्यांना बरोबर बरोबर. असेच जर आपण एखादी गठिली असती तरच मग जर मोठी असताना भेटली असती.
हा हा, समजा आपण एखादी जमीन दाखवली असती की माझ्याकडे इतकी आहे, अन मोठ्या याची केली असती तर मग झालं असतं समजा, किंवा लव्ह मॅरेज.
हां. हम्म. किंवा मग लव्ह मॅरेज. हां, असं असल्यावर जरा मोठ्याची भेटण्याची शक्यता आहे.
हो,
पण आपल्या अरेंज मॅरेजमध्ये तर काही तशी शक्यता कमीच आहे.
नाही तशी शक्यता नाही.
म्हणजे सासऱ्याकडं पण तुमचं ते सी काय काय म्हणते credit खराब झालं, civil खराब झालेलं आहे सासऱ्याकडं पण सिव्हिल खराब झालेलं आहे.
Credit credit CIBIL CIBIL खराब आहे. हा, हो खराब आहे.
बरं. बँक
बँकाचे काय पहिलेच लोन थकलेले तर बँका परत लोन देणार नाही ना.
बरं बरं अं, परत नाही देत ना?
परत कशी देईल आता? तेच ते सिव्हिल बघत आहेत ना आता.
हो, आपलं सिव्हिल खराब झालेलं आहे.
हां, सिव्हिल खराब झाले,
<laughs> म्हणजे बॅ बँक सिव्हिल खराब आहे म्हणून उभं राहू देत नाही.
उभा राहू देत नाही.
आणि आता नव्या पोरायला म, तुमच्या तुमच्याकडे सातबारा आहे म्हणून पुन्हा पोरी भेटत नाहीत.
हो.
हे असं ज- सगळं हेच आहे.
नाही, बँकेचं जे आहे ते सगळं बुक झालेलं आहे, <laughs> पहिलेच घेतलेलं आहे,
बरं, घेतलेलं आहे काय म्हणजे हे करणं नाही झालं.
ते करप लोन घेतलेलं आहे ना.
बरं, क्रॉप लोन घेतलेलं आहे, क्रॉप लोन परत हे नाही झालं.
हां.
देतात ना, पण आता बँक करप लोन कसे देतात का?
हां.
आपण अं, घेतलेलं आहे झालं वर्ष दोन दोन वर्ष झालं आपण घेतलेलं आहे लोन, तर ते फेडायसाठी आपल्याला उत्पन्नच निघायला पाहिजे.
हं.
तसं भाव मिळाय ना कोणत्या मालाला
म्हणजे फेडाय म- हां, भाव मिळाले समजा.
भाव मिळाला, त्याच्यामुळं आपल्याला फेडायसारखे पैसे व्हायनात ना, त्याला
म्हणजे बँकेचं कर्ज पण फिटत नाही.
फिटत नाही ना. कसं फिटन बरं? आता तुम्हाला सांगतो, यंदा सोयाबीनला काय भाव आहे? चार हजार.
हं.
गेल्या वर्षी होता पाच हजार भाव. कापसाला काय सहा हजार भाव आहे स- सध्या चालू.
हं.
काय फिटणार आहे? खर्च शिल्लक आहे ना काका, तितकाच खर्च यायलाय.
हो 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 हो.
लय झालं तुम्हाला सांगतो दहा वीस हजार रुपये उरत आहे सगळं. आपण जर हिशेब असा टन टन जर लावला ना, दहा वीस हजार रुपये उरत आहे, पुन्हा काय उरत नाही शेतकऱ्याला.
हं.
लोन जे क्रॉप लोन ते आमचं थकीत आहे. थकीत असल्यामुळं बँक परत लोन देत नाही. आणि मागं जी कर्जमाफी झाली होती त्या कर्जमाफीमध्ये त्यांनी एक लाखापर्यंत कर्जमाफी केली होती दोन हजार चौदा सत अठरामध्ये.
हं.
तर त्याच्यामध्ये आमचे ऑलरेडी दोन दोन लाख रुपये आमच्याकडं एक लाख बॅल म्हणजे जे लोन दिलं ते लोन प्लस एक लाख त्याचं झालेलं व्याज, तर व्याजच त्याच्यामध्ये कटलं आणि एक लाख रुपये परत ते भरा बोलत होते बँकेवाले, तर आमच्यानं भरणं झालं नाही, तर ते पण पैसे आमच्याकडे अजून पेंडिंगमध्ये आहेत.
बँक दारात उभा राहून देते का?
कशी देईन?
कशी देईन दारात उभा राहून आपल्याला?
बरं.
एकदा लोन घेतलेलं असतं आपण, तेच आपल्या फेडणं होत नाही, परत
हो. हं.
परत कसं देईन लोन आपलं?
कसं देईन आपल्याला लोन?
बरं.
आपल्याकडे काही प्रूफच नाही राहत पुन्हा, काही दुसरी सातबारा नाही द्यायला, काहीच नाही.
हो, दुसरी नाही.
हो, काही दुसरं हे नाही आपल्याकडे समजा की व्यवसाय, हा व्यवसाय व्यवसाय काहीच नाही ना आपल्याकडे की याच्यावर लोन द्या त्याच्यावर लोन द्या.
हं, हं, हं. तारण द्यायला बी. हो, हो. हो, हो.
फक्त आपल्याला सातबारा याच्या पुढं काहीच नाही आपल्याकडे. आणि ती सातबारा आपण गहाण टाकलेली आहे बँकेकडे.
बरं. पहिलीच प- पहिलीच गहाण टाकलेली.
हो पहिली. हो.
यंदा काय करायचं शेती?
काय कापूस, तूर.
कापसाला भाव नाही तरी बी कापूस कापूसच का मग?
बरं, कापाशीशिवाय आमच्या इथं काही येतच नाही. सोयाबीन पेरली तर सोयाबीनला तीन अन चार क्विंटल शिवाय उतार येत नाही.
उतारत नाही. हां, पण पेरायचं एवढं नक्की.
हां, पेरायचं. त्यात काय येईल, किती उरल याची अपेक्षा नाही, फक्त पेरायचं आणि समाधान की आहे आपल्या शेतात काहीतरी, याच्या ह्या आशेवरच जगायचं समजा.
म्हणजे काही जरी झालं
हम्म.
वा, पण पेरायचंय.
हम्म.
अडचणी किती जरी असल्या तरी पेरायचंय हा निर्धार मात्र सगळ्यांचाच आहे. छान, म्हणजे येतच नाही ही गॅरंटी, तरी पण शेती सोडायची का?
हां, नाही, शेती सोडल्यावर मग जगायचं कशावर?
आहे समा समाधानच आहेत ना.
इतक्यावर बी समाधानी आहेत ना.
मग याच्यापेक्षा इतरी काय करता येईल दुसरं?
वा, याच्या व्यतिरिक्त काय करता येणार आहे.
हां.
बरोबर. वा, छान. म्हणजे कुठलंही व्यसन नाही, वारकरी संप्रदाय, आणि तरी शेतीत टाकलेलं शेतीतून बाहेर निघतच नाही. फक्त पोट भरून जे काय थोडंफार उरण त्याच्यामध्ये पण हे आनंद मानायला तयार आहेत, पण ते थोडंफार जे आहे तेच उरून ही सिस्टीम, ही व्यवस्था देत नाही. आणि आपण बघत असो की बघत असतो की भाजीपाला महाग झाला, कांदे महाग झाले, चिरताना डोळ्यात पाणी आलं, टमाटेच महाग झाले, असं अशी एक एक ओरड होते. मग हे खरं वास्तव आहे की एकतर शेतमालाला नीट भाव नसणं, परत बँका दारात उभा राहू देत नाहीत, अशाच प्रसंगात पुन्हा दरवर्षीच वाढणाऱ्या खताच्या, बियाच्या, बियाण्याच्या किमती, यामुळं शेतकरी हा अगदी मेटाकुटीला आलेला आहे. पण उमेद भरपूर आणि आत्मविश्वास, पोरांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास पण दांडगा दिसतो. शेतकरी शेती सोडून मागं हटत नाही. आपल्या गरजा कमी करत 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 आणि पारंपरिक जी काही चांगली वळणं आहेत ती स्वतःला लावून घेत घेत शेतकरी आपला स्वतःचा उदरनिर्वाह भरण्यासाठी म्हणून, स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी म्हणून या शेतीमातीत राबतो आणि अख्ख्या जगाचं पालनपोषण करतो. आणि आपल्या देशाला कृषीप्रधान मानण्याचा आपल्याला तरी तसा अधिकार उरत नाही. धन्यवाद.